उन्हाळ्यात लहान मुलांनाच काय, पण आपल्याला सुद्धा पोळी भाजी, वरण भात असे रोजच्या जेवणातले पदार्थ फारसे खावेसे वाटत नाही. चटकमटक असं काहीतरी खावंसं वाटतं आणि लहान मुलांना तर बाहेरचे पदार्थ खूप आवडतात. तर बाहेर जे पदार्थ मिळतात ते घरीसुद्धा आपण अगदी सहज बनवू शकतो. चवीत थोडाफार फरक पडला तरी आपण घरी बनवलं याचा आपल्याला समाधान आणि आनंदसुद्धा असतो. इथे मी आता एक कांदा घेतलाय, त्याचं साल काढून घ्यायचं आणि कट करून घेऊया. तर फार मोठं किंवा फार बारीक कट करायचं नाही, मध्यम स्वरूपाचा कांदा कट करून घ्यायचा आहे. सिमला मिरची पण कट करून घ्यायची आहे. तर मधला जो सिमला मिरचीचा भाग असतो तो काढून टाकायचा. तर इथे मी सिमला मिरची पण कट करून घेतली आहे. टोमॅटो पण याप्रमाणेच कट करून घेऊया. आता हे सगळं कट करून झालं की एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं मीठ घालूया, मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे आणखी तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्यासुद्धा वापरू शकता. स्वीटकॉर्न किंवा पनीरसुद्धा तुम्हाला यामध्ये घालता येईल. गॅसवर आता मी एक पॅन ठेवला आहे, यावर थोडंसं बटर घालायचं आहे आणि इथे मी आता ब्रेड घेतली आहे, ती या पॅनवर ठेवूया आणि एकाच साईडने या ब्रेडला भाजून घ्यायचं आहे. तर आज आपण झटपट होणारा ब्रेडचा पिझ्झा बनवतोय. ही ब्रेड आधीच भाजलेली असल्यामुळे खायला हा पिझ्झा एकदम मस्त लागतो आणि शिवाय झटपट तयार होतो. तर आता इथे ही ब्रेड भाजून झालेली आहे, एकाच साईडने मी भाजून घेतली आहे. आणखी 2-3 ब्रेड अशाच पद्धतीने भाजून घेऊया. आता जी बाजू आपण ब्रेडची भाजून घेतली होती ती बाजू वर ठेवायची आणि त्यावर सॉस लावायचा. पिझ्झा सॉस असेल तर जरूर लावा, पण माझ्याकडे आज पिझ्झा सॉस नाही तर मी टोमॅटो केचपच लावतीये. सगळीकडे हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि इथे मी आता हे मॉझरेला चीज घेतले ते यावरून घालूया. मॉझरेला चीज नसेल आणि चीजचे क्यूब असतील तर ते घातले तरी चालेल. नंतर भाज्या घालायच्या, व्यवस्थित पसरून घ्यायच्या, परत चीज घालायचं. तर जेवढं तुम्हाला आवडतं तेवढं चीज घालायचं आहे. आता हा पॅन चांगला गरम करून घ्यायचा, त्याला थोडंसं बटर लावायचं आणि मग ही ब्रेड त्यावर ठेवायची. पॅन चांगला गरम असला म्हणजे त्याला दोन्ही बाजूने हीट मिळते आणि चीज व्यवस्थित मेल्ट होतं. झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवर याला भाजून घ्यायचं आहे. झाकण काढून पाहूया तर आपलं चीज थोडंसं मेल्ट झालेलं आहे.
व्यवस्थित पॅन गरम झाला म्हणजे मग चीज चांगलं मेल्ट होतं. अशाच पद्धतीने आता भाजून घ्यायचे आहेत. तवा चांगला गरम करून घ्या. तर पहिल्या ब्रेडपेक्षा नंतरच्या ब्रेड व्यवस्थित भाजल्या जातात आणि चीज पण चांगलं मेल्ट होतं. तर इथे मी आता काही ओव्हनमध्ये सुद्धा भाजून घेतले आहेत. ओव्हनमध्ये खूप व्यवस्थित हा ब्रेड पिझ्झा भाजला जातो. चीजही अगदी छान मेल्ट होतं. 180 डिग्रीला 4 ते 5 मिनिट मी ठेवलं होतं. तर तुम्हाला थोडाफार वेळ कमी जास्त लागू शकतो, अंदाज घेऊन भाजून घ्या. यावरून आता ओरिगॅनो घालायचा आहे आणि ओरिगॅनो नसेल तर तुम्ही काळी मिरी पूड घातली तरी चालेल. थोडेसे चिली फ्लेक्स घालूया आणि आता हव्या त्या शेपमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. तर मस्त असा घरच्या घरी आपला पटकन होणारा ब्रेड पिझ्झा तयार आहे. टोमॅटो सॉससोबत खा किंवा नुसता खायला सुद्धा भारी लागतो. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.